गंमत गुणाकाराची. पहा, काही साधी साधी उदाहरणं मी इथे मांडत आहे. जसं की 3 गुणिले 4. काय करणार आपण? 3चा पाढा चौथ्या घरापर्यंत. 3 एके 3, 3 दोने 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12. उत्तर आलं आहे 12. तर अशा पद्धतीने हे उत्तर काढता येतं. काही जणांनी आपल्यापैकी 3 गुणिले 4 याचंच उत्तर 4चा पाढा तिसऱ्या घरापर्यंत म्हटलं असेल. 4 एक 4, 4 दुने 8, 4 त्रिकम 12. मित्रांनो, तुम्ही 3चा पाढा चौथ्या घरापर्यंत म्हटला काय किंवा 4चा पाढा तिसऱ्या घरापर्यंत म्हटला काय, उत्तर तेच येतं. ही तर गुणाकाराची गंमत आहे. पण अशा पद्धतीने पाढ्याची मदत होऊन आपण आपलं हे उत्तर पटकन काढू शकतो. म्हणून तुमची मेमरी स्ट्रॉंग असेल तर पाढे पाठ करायला आळस करू नका बरं का. चला, आता पुढचं उदाहरण घेऊन घेऊयात. 7 गुणिले 5. काय कराल मग? 7चा पाढा पाचव्या घरापर्यंत. ठीक आहे. 7 एक 7, 7 दुने 14, 7 एक 21, 7 चौक 28, 7 5 35. उत्तर आलं आहे 35. तर काही मित्रांनी काय केलं असेल? 5चा पाढा सातव्या घरापर्यंत. तर तेही म्हणूयात. 5 एक 5, 5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 6 30, 5 7 35. म्हणजे 35च उत्तर येतं. ठीक आहे. ही गंमतही पाहायची, गुणाकारही सोडवायचे. एक उदाहरण तुमच्यासाठी, 9 गुणिले 4. याचं उत्तर किती काढाल? 9चा पाढा चौथ्या घरापर्यंत किंवा 4चा पाढा नवव्या घरापर्यंत. चला, मी एका ठिकाणी मदत करेन. 9चा पाढा चौथ्या घरापर्यंत. 9 एक 9, 9 दोने 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36. 36. आपलं उत्तर आलं आहे 36. छान. आता यातली पुढील काही उदाहरणं बघा हा. 12 गुणिले 4. काय करणार मग आता इथे? 4चा पाढा दुसऱ्या घरापर्यंत. 4 दुने 8. 4चा 2 सोबत गुणाकार झाला, मग 4चा गुणाकार 1 सोबतचा राहिलाय, म्हणजे या एक दशकासोबत राहिला. 4 एके 4. अशा पद्धतीने 12 गुणिले 4 बरोबर 48 आलंय. पुढे जाऊयात.
24 गुणिले 3. आता काय करणार? 3चा पाढा चौथ्या घरापर्यंत, 3 चौक 12. आता काय झालं बघा हा, 3 चौक 12 म्हटले 12, मग ते दोन अंक तयार झाले ना. उत्तरात कसं लिहिणार मग? 12 मधला केवळ उजवीकडचा अंक लिहायचा आहे, जो एकक आहे. दशकातला एक गेला आहे हातच्यात. मग 3चा गुणाकार 2 सोबत राहिला. 3 दोने 6, 6 आणि 1 7. गुणाकार यांच्यासोबत आहे, याच्यासोबत नाही, म्हणून गुणाकार 3 दुने 6 इथे करायचा असतो. हे त्यात मिळवायचे असतात, बेरीज करायची असते. चला आता असं एक उदाहरण परत घेऊयात. 25 गुणिले 4. काय करणार? 4चा पाढा पाचव्या घरापर्यंत, 4 पाचे 20. 20 म्हटल्यानंतर काय करणार? 0 1 किती आला? हा 2 जो आहे तो दशकात हातचे म्हणून गेला आहे. 4 दुने 8, 4चा गुणाकार या 2 सोबत, 4 दुने 8, त्यात मिळवले 2, 8 आणि 2 10. तर अशा पद्धतीने आपलं उत्तर काढायचं असतं. ठीक आहे. आता आपण काही मोठी उदाहरणं पाहूयात. 25 गुणिले 12. काय करणार पहा, आधी एककाच्याच दोनने वरच्या दोन्ही अंकांना गुणून घ्यायचं आहे. बे पाचे 10चा 0, हात झाले 1, बे दोन्ही 4, 4 मध्ये 1 मिळवला 5. आता या एकने गुणाकार करायचा राहिला, पण एक म्हणजे दशकातला आहे, त्यामुळे एककाच्या घरी 0 द्या आणि आपलं उत्तर दशकापासून मांडायला सुरुवात करा. 1 पाचे 5, 1 दोने 2. आता ह्या ज्या दोन्ही संख्या झाल्यात यांची बेरीज करायची आहे. 0 अधिक 0 0, 5 अधिक 5 10चा 0, हातचे आले 1, 1 आणि 2 3. अशा पद्धतीने आपल्याला यांचा गुणाकार करता येतो. मुलांना आणखी एक थोडीशी अडचण वाटते, ती पहा काय होते. 12 गुणिले 10. शून्यासोबत गुणायचं म्हटलं की उत्तर 0 करून टाकायचं. म्हणजे कसं? 0 दुने 0, 0 1 0. ठीक आहे. मग दशकाने गुणतोय म्हणून आधी 0 द्या. 1 दुने 2, 1 1 1, यांची बेरीज 0, 0 आणि 2 2, 1ला 1. अशा पद्धतीने 12 गुणिले 10 बरोबर 120 आलाय. असे अधिकचे उदाहरणं तुम्हीच घ्या, तयार करा आणि त्यांचा सराव करा आणि या गुणाकारामध्ये गंमत समजून हुशार व्हा.